आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातील महायुती सरकारनं शेतकऱ्यांची संपूर्णतः वीज बिल माफी केलेली आहे आणि आता गुरुवारचा पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना ही सुरू करण्यात आलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यात येणार आहे. याच्या अटी शर्ती काय आहेत किंवा संपूर्ण माहिती काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा निर्णय त्या ठिकाणी घेतला होता आणि कुठलेही आडेवेडे न घेता, कुठल्याही अटी शर्ती न टाकता आधीचं जे काय शेतकऱ्यांचं वीज बिल आहे ते संपूर्णतः शेतीचं वीज बिल माफ करण्यात आलेलं आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर जी काय मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना होती शेतकऱ्यांसाठीची, त्याची घोषणा झालेली आहे, परंतु जी आर कधी येतो याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी होते, तर त्या संदर्भातला जी आर सुद्धा आलेला आहे. हा जी आर तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर बघू शकता. या योजनेमध्ये जे शेतकरी साडेसात एच पी पर्यंत पंप वापरतात, म्हणजे साडेसात हॉर्स पॉवर आपण ज्याला म्हणतो अश्वशक्ती, तर त्या संपूर्ण शेतकऱ्यांना ही पुढील पाच वर्ष मोफत वीज देण्यात येणार आहे. त्याचबरोबर याचा तीन वर्षानंतर आढावा घेण्यात येईल आणि याचा किती शेतकऱ्यांना फायदा होतोय, खरंच ही योजना अंमल याची अंमलबजावणी प्रभावीपणे होती का, या संदर्भातला सरकारच्या वतीने एक आढावा घेण्यात येणार आहे. थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे काय शेतातील वीज बिलं असणार आहेत ती संपूर्णतः वीज बिलं हे महाराष्ट्र सरकार महावितरणला भरणार आहे, ते कुठल्याही शेतकऱ्याला भरायची गरज पडणार नाही. सरकारने या संदर्भात उचललेलं पाऊल हे खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की आता हे जे वीज बिल माफी आहे त्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे कनेक्शन कोटेशन होते, परंतु त्यांना काय कळत नव्हतं किती बिल आहे काय बिल आहे, तर त्यांना ती संपूर्ण माफी होऊन गेलेली आहे. जे नवीन शेतकरी आहेत ज्यांच्याकडे कोटेशन नाही ते कोटेशन आता घेऊ शकणार आहेत, कारण की त्यांच्या आधीच्या पूर्वजांच्या याच्यावरची ती वीज बिल माफी झालेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता तातडीने आपली वीज कनेक्शन जोडणं गरजेचे आहे. त्यानंतर आता जे शेतकरी वीज कनेक्शन जोडतील, आपल्याला माहिती आहे मोठ्या प्रमाणात शेतकरी हा पाच तीन किंवा साडेसात हॉर्स पॉवरचा पंप वापरतो, त्यामुळे जवळपास मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. आणि पुढचे पाच वर्ष तर आपला आता सरकारच त्याचा भार उचलणार आहे, त्यामुळे पाच वर्ष आपल्याला मोफतच वीज आहे. आपण बघतो आधी काय व्हायचं, ऐन शेतकऱ्यांचा गहू पोटऱ्यांमध्ये असायचा, हरभरा असायचा, इतर पिकं असायचे आणि त्याला पाणी देण्याची गरज असायची. त्याच वेळेस लाईनमन आणि इंजिनियर किंवा एम एस सी बी कडनं आपला वीज पुरवठा खंडित केला जायचा आणि त्यामुळं आपलं पीक होत्याचं नव्हतं व्हायचं. अनेक शेतकरी यामुळे आत्महत्या करायचे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातील पहिली शेतकरी आत्महत्या ही अशाच पद्धतीचं वीज कनेक्शन कट केल्यामुळं यवतमाळ जिल्ह्यामध्ये जे साहेबराव करपे यांनी केली होती अशीच झाली होती. त्यामुळं आता ती शेतकऱ्याची महत्वाची चिंता मिटलेली आहे. त्यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा हे सरकार जे करतंय, मी सरकारवर वेळोवेळी टीका पण करतो, परंतु मी सौरवर जे सरकार आता हे गोष्टी करतंय तरी सगळ्यात महत्वाचे आहे की शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल, शेतकऱ्यांना रात्री अनवाणी पायानं विच्चू काट्यामध्ये त्या ठिकाणी वारी देण्याची गरज पडणार नाही, त्या ठिकाणी शेतात जाण्याची गरज पडणार नाही आणि शेतकऱ्यांना भारनियमन सहन करावं लागणार नाही आणि त्याला दिवसा चांगल्या पद्धतीची वीज आता सौरचं जे काय धोरण महाराष्ट्र सरकार राबवतं आहे त्याच्यामुळे मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता सौर कृषी पंपाच्या माध्यमातून हजारो शेतकऱ्यांना पंप वितरण करणं सुरू आहे. तुम्ही सुद्धा अर्ज करू शकता. मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत तुम्ही तो कृषी पंप घेऊ शकता. आता हे जर आपण संपूर्ण हा जी आर बघितला, आधीची वीज बिल माफी, त्यानंतर आता पाच वर्ष मोफत साठीचा जी आर, आणि ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पुढच्या पाच वर्षामध्ये सरकारचं ध्येय असं दिसतंय मला की या पाच वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज द्यायची जी महावितरणची जी दगडी कोळशापासून निर्मित आहे, परंतु हळूहळू जे शेतातले सगळे फीडर आहेत, जे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा मानस आहे की हे आपण पूर्ण आपल्याला सौरवर टाकायचे आहेत, जेणेकरून शेतकऱ्याची चिंता आपल्याला मिटून टाकायची. त्याकरता गावोगाव शेतजमिनी सुद्धा घेणं चालल्यात, त्याच्यामध्ये सरकारला सरकारची जमीन त्या ठिकाणी मिळते आणि मग त्या ठिकाणी ते सौर प्लांट उभी राहतात आणि तिथून इतर शेतकऱ्यांना किंवा थ्री फेज जे आहेत ते संपूर्ण याच्यावर टाकले जातील. तर अशा पद्धतीचे जे आहे हा जी आर तुम्हाला मी स्क्रीनवर सुद्धा दाखवतोय. हा जी आर तुम्हाला आपलं फेसबुक, आपलं इंस्टाग्राम किंवा आपलं टेलिग्रामला तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण लिंक आहेत किंवा तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन हा जी आर बघू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.